अखिल भारतीय नागरिक विकास केंद्र औरंगाबाद यांच्या वतीने घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय चित्रकला स्पर्धेत पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभागातील इयत्ता दहावी ब मधील चिरंजीव जगन सत्यनारायण दुस्सा यास कलारत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. केंद्राकडून आयोजिलेल्या चित्रकला स्पर्धेअंतर्गत जगन सत्यनारायण दुस्सा याच्या व्यक्तिचित्रणास प्रथम क्रमांक मिळाला व त्याला कलारत्न पुरस्कारासह सुवर्णपदक, प्रमाणपत्र व एक हजार रुपयांचे पारितोषिक देऊन त्याचा सन्मान करण्यात आला. यास प्रशालेचे कलाशिक्षक गणेश तडका यांचे मार्गदर्शन लाभले. याप्रसंगी पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास कॅतम, उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, सचिव दशरथ गोप, सहसचिव मल्लिकार्जुन सरगम, खजिनदार गोवर्धन कमटम, शालेय समिती अध्यक्ष विजयकुमार गुल्लापल्ली यांनी अभिनंदन केले. याप्रसंगी प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाळे, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.